उद्याला रामनामाने दुमदुमणार पिंपरी नगरी. जगन्नाथ बाबा व खेमराज बाबाच्या जयघोषात निघणार भव्य पालखी मिरवणूक. श्री क्षेत्र नंदीगड देवस्थान पिंपरी कायरच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीरामनवमी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारला सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी भव्य पालखी सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. या पालखी सोहळ्यात महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त तथा व्यसनमुक्तिकार श्री संत खेमराज महाराज व साधू संतांची उपस्थिती राहणार आहे. ही पालखी मिरवणूक पिंपरी या गावातील मुख्य मार्गावरून काढण्यात येणार आहे. पालखी मिरवणुकीचे स्वागत करण्यासाठी प्रत्येक दारोदारी मार्गावर रांगोळी काढण्यात येणार आहे. जागोजागी औक्षवण, चहा, नाश्ता, पाण्याची व्यवस्था गावकऱ्यांकडून करण्यात येणार आहे. ही पालखी मिरवणूक उद्याला सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी नंदीगड देवस्थान पिंपरी कायर येथून काढण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणून रामनवमी डफ पथक कुकुडसा हे राहणार आहेत. या पालखी सोहळ्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन श्री क्षेत्र नंदीगड देवस्थान पिंपरी कायरच्या वतीने करण्यात आले आहे. पालखी सोहळ्यात सहभागी भाविक भक्तांनी बैलजोडी पालखीवर भगवा झेंडा लावावा. बैलगाडीला बेलपत्री लावणे आवश्यक आहे. जगन्नाथ बाबांचा फोटो असणेही आवश्यक आहे. बैलावर झूल व बैलगाडीवर जगन्नाथ बाबाला आवडणारे साहित्य असणेही आवश्यक आहे. याची सर्व सहभागी भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. यात सुंदर बैलजोडी पालखी सजवून आणणाऱ्या भक्तास कार्यक्रमस्थळी मान्यवरांकडून बक्षीस वितरित करण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्याचे तज्ज्ञ परीक्षकांकडून परीक्षण करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्यानंतर दुपारी तीन वाजून सोळा मिनिटांनी नंदीगड देवस्थान पिंपरी कायर येथे हरिभक्त परायण सुरपाम महाराज यांच्या कीर्तनाचा तसेच काल्याचा लाभ भाविक भक्तांना घेता येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त तथा व्यसनमुक्तिकार श्री संत खेमराज महाराज यांच्या शुभहस्ते दहीहांडी फुटणार. दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी भव्य बैलजोडीची भाग्यशाली सोडत होणार आहे. त्यानंतर श्री आशिष विठ्ठल पावडे यांच्याकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. आयोजन कार्यक्रमाला श्री डॉक्टर गजाननराव पावडे देवस्थान समिती अध्यक्ष पिंपरी, श्री हिरा सिंग शेखावत, श्री खारकर साहेब झरी जामणी, श्रीरंग दुरडकर घुगुस, श्री अरुण भाऊ निमजे, श्री मिलमिले साहेब चिखलगाव, श्री ऋषी जोगी कोरपना, श्री ललित उलमाले घुग्गुस, श्री दिनेश सूर बोरगाव, श्री विठ्ठलराव राजूरकर सुकणीगावकडून, श्री सतीश जुनगरी वणी, श्री बारू चिकनकर, श्री अजय जोगी, श्री वेदप्रकाश मेहता, श्री योगेश भांदक्कर, श्री सतीश देवतळे घुगुस यांचे सहकार्य लाभणार आहे. Wani news express bureau report.